नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव द्यावे, पनवेलच्या पत्रकारांची केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्याकडे मागणी. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला भूमिपुत्रांचे जननायक लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव मिळावे या मागणीसाठी पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण संस्थेतील पत्रकारांनी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी मुंबई येथील नंदगिरी गेस्ट हाऊस या ठिकाणी सायंकाळी भेट घेत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि. बा. पाटील यांचे नाव देण्याबाबत निवेदन देण्यात आले. या भेटीदरम्यान पत्रकारांनी विमानतळाचे नामकरण हा केवळ प्रशासकीय मुद्दा नसून भूमिपुत्रांच्या भावनांचा व न्यायाचा प्रश्न असल्याचे स्पष्ट केले. दि. बा. पाटील यांनी नवी मुंबईच्या भूमिपुत्रांच्या हक्कासाठी केलेल्या त्यागमय संघर्षाचीही माहिती देण्यात आली. पत्रकारांचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकून घेत रामदास आठवले यांनी तात्काळ केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना दूरध्वनीवरून संपर्क साधला. उद्घाटनाआधीच विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव देण्याबाबत त्यांनी चर्चा केली व या मागणीचा सकारात्मक पाठपुरावा करून असे आश्वासन या ठिकाणी देण्यात आले.